राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील चौदा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरांतर्गत तासगाव तालुक्यातील सिद्धेवाडी गावातील एक लहान बाळ आदिराज वय वर्ष अडीच, जन्मापासूनच तो मूकबधीर होता. त्याला बोलता येत नव्हतं, ऐकायला कमी येत होतं. जन्मापासून आपला मुलगा मूकबधीर आहे या चिंतेत बाळाचे आई-वडील वावरत होते. बरेच डॉक्टरांचा सल्ला घेतला. पुढची स्टेटमेंट खूप खर्चिक असल्यामुळे कुटुंब मध्यमवर्गीय असल्यामुळे खूप चिंतेत होतं. तासगाव तालुक्यातील कोणतीतरी पक्षाचे आरोग्य जिल्हा प्रमुख आयुब भाईंना भेटण्याचा सल्ला दिला. तासगाव तालुक्यातून कोणीतरी पक्षाचे आरोग्य जिल्हा प्रमुख आयुब भाईंना भेटण्याचा सल्ला दिला. पेशंट व नातेवाईक आरोग्य जिल्हा प्रमुख आयुब भाईंकडे आल्यानंतर आयुब भाईंनी सदर पेशंट संदर्भात डॉक्टर सुधीर कदम यांच्याशी चर्चा केली. सर्व तपासण्या व ऑडोमेट्री केल्यानंतर डॉक्टरांनी कोक्लिअर इम्प्लांट सर्जरी करण्याचा सल्ला दिला. सदरची सर्जरी आठ ते साडेआठ लाखांच्या घरात होती. हातावरचे पोट असलेलं कुटुंब खूप दुःखी झालं. राष्ट्रवादी पक्षाचे आरोग्य जिल्हा प्रमुख आयुब भाई व त्यांच्या टीमने त्यांना मोठा धीर दिला. शासनाकडून एकूण खर्चापैकी सात लाख वीस हजार रुपये मंजूर करून आणले. उर्वरित रक्कम काही ट्रस्टच्या माध्यमातून उभ्या केल्या. या कामासाठी आमदार जयंत पाटील साहेब व आमदार रोहितदादा पाटील यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आज फंडाचे चेक्स कुटुंबासमवेत नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद व आरोग्य जिल्हा प्रमुख आयुबभाई बारगीर यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांना दिला व ऑपरेशनची तारीख घेतली. येत्या एक जुलैला सदर बाळाची शस्त्रक्रिया होणार असून पुढे एका महिन्यात दुसऱ्या कानाची पण सर्जरी पक्षाच्या वतीने करण्यात येणार आहे. मागील चौदा वर्षात सांगली जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील मूकबधीर लहान बालकांचे बावीस ऑपरेशन आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आले.
आज रोजी एक अडीच वर्षाचा बालक आदिराज जाधव हो हे जन्मताच मूक आणि कर्णबधीर आहे. त्यामुळे आम्ही मिरजेतील famous cochlear implant surgeon doctor Sudhir Kadam sir यांच्याकडे घेऊन आले असता सर्व तपासणी झाल्यानंतर त्यांनी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियेचं सजेशन दिलेलं आहे. यामध्ये प्रशासनाकडून आम्ही आतापर्यंत सात लाख वीस हजार रुपये जमा केलेले आहे सर्जरीसाठी. जुलैमध्ये ही सर्जरी होईल. यामध्ये आमचे नेते आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांचा खा खारीचा वाटा आहे. यामध्ये नक्कीच एक कानाची सर्जरी आता होईल आणि दुसऱ्या कानासाठी प्रशासनाकडून निधीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळे नक्कीच आम्हाला विश्वास आहे की हे हे जे बा बालक आहे ते नक्कीच नॉर्मल लाईफ जगू शकेल, हे आम्हाला विश्वास आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.